जनसेवा हीच खरी ईश्वरसेवा आहे हे ब्रीद वाक्य घेऊन नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले सामाजिक कार्यकर्ते आणि रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. समाधान देवरे यांच्या वाढदिवसानिमित्त अशोकनगर परिसरातील नागरिकांसाठी एक लाख रुपयांचा अपघाती विमा मोफत करण्यात आला. या छोटेखानी कार्यक्रमात अनेक मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन, पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांनी प्रास्ताविक करत आपलं मनोगत व्यक्त केलं.
खरं तर या ठिकाणी वाढदिवस मी कधीच साजरा केला नाही. मागच्या वेळेस सावरकर नगरवाल्यांनी ठेवला, बाकी इतर मंडळांनी पण ठेवला. मी त्यांना म्हटलं कुठेही बॅनर लावू नका, पण यावेळेस मला एक बॅनर लावावं लागलं की मी विचार केला मागच्या वेळेस एक पन्नास साठ सत्तर लोक अण्णा मी बाहेर जेवणासाठी गेलो तर त्या ठिकाणी लाख रुपये खर्च आला. आपण करू शकतो, केला, परंतु विचार केला दुसऱ्या दिवशी कोणालाच फायदा नाही झाला. मी ते ध्येय लक्षात ठेवलं आणि पुढचा वाढदिवस हा लोकोपयोगी कसा करता येईल याचं नियोजन केलं. मी अण्णांकडे गेलो आणि अण्णांकडे एक सल्ला घेतला, अण्णा मला असा वाढदिवस करायचा आहे की माझ्या वाढदिवसामध्ये झालेला खर्चापोटी मला कोणाला तरी काहीतरी देणं आहे, माझ्या समाजाला देणं आहे आणि हे पैसे माझे उपयोगी पडतील असा कार्यक्रम सांगा. अण्णा सांग, तुझी संकल्पना सांग. आणि सांगितलं अण्णांनी की या ठिकाणी आपले तरुण तडफदार असे नेते विक्रम अण्णा नागरे या ठिकाणी आले आले कारण तुमचा फॉर्म भरण्याचा जो काही वेळ आहे तो वाचलेला आहे. आणि मी म्हणून अण्णांचा शब्द पाळला आणि अण्णांनी सांगितलं की असं कार्य करत असतील तर मी तुझ्या बरोबर आहे. मला पक्षाशी घेणं नाही अण्णा म्हटलं, मी कुठल्या पक्षात जाईल, कुठल्या पक्षाचं काम करल, त्याच्यापेक्षा मी रायगड प्रतिष्ठान स्थापन केलेलं आहे आणि या प्रतिष्ठानसाठी माझे जे काही गुरु आहेत, राजकीय असो की त्यांनाच मी इथं आमंत्रित करल आणि मी त्यांनाच आमंत्रित केलेलं आहे. या ठिकाणी मी कुठलेही राजकीय कारण घेऊन तुम्हाला बोलवलं नाहीये, परंतु मी एक ग्वाही देतो. या ठिकाणी आपण मागच्या वेळेस तुम्ही होतेच साक्षात की कोरोना काळामध्ये आपण एक अँब्युलन्सची गरज होती, त्यावेळेस मी लगेच अँब्युलन्स सुद्धा उपलब्ध केली आणि विक्रम अण्णांनी त्यावेळेस मला सांगितलं अँब्युलन्सच्या वेळेस, भाऊ तुझ्या ड्रायव्हरचा पगार असेल, पेट्रोल असेल मला सांग, पण अण्णा अजून गरज पडली नाही, आली तर नक्कीच तुम्हाला सांगू. त्यांनी सुद्धा त्यावेळेस सांगितलं होतं, समाधान भाऊ तुला जर काही अडचण आली, खूप गाडी चालते, पेट्रोल आहे तुम्हाला सांगा, किंवा ड्रायव्हरचा काही सगळा खर्च उचलू नका. पण अण्णा म्हटलं वेळ आली तुम्ही सांगाल, पण अजून काही आपल्यावर देवाने आधी वेळ आली नाही, अण्णा आली तर नक्कीच सांगू. दुसरी गोष्ट की एक तारखेला एक जानेवारीला नवीन हे साध्य सोडून आपल्याला एक वैकुंठ रथ अण्णांच्या पावलावर पाऊल ठेवून एक वैकुंठ रथ आपल्याला द्यायचा आहे संस्थेचा.
सदरील संस्थेचे कार्यक्रम तुम्हाला लावलेले आहेत. हे जे काही सायबर कॅफेवर जातात, तुम्ही कार्यक्रम करता, ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण इथं संपूर्ण पुस्तकं फ्रीमध्ये ठेवलेले आहेत, घरी पण घेऊन जाऊ शकता. त्याचं नाव नोंदायचं आणि पुस्तक घेऊन जायचं. इथं सहा पेपर येतात, पेपर वाचा. दुसरा उपक्रम अण्णा आपल्या संस्थेचा असा आहे की एम पी एस सी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपण त्यांना मार्गदर्शन व पुस्तकं फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेले. मला एकच ध्येय आहे की जो काही मी पस्तीस हजाराचा एम पी एस सीचा विद्यार्थ्यांचा सेट आणला, त्याच्यातून एक जरी विद्यार्थी एम पी एस सी pass झाला किंवा यू पी एस सी pass झाला तर माझ्या कार्याला सार्थ लागल. त्या विद्यार्थ्यांसाठी मी पुण्यावरून एक प्रशिक्षक आणणार आहे, मस्के सरांचे ओळखीचे आहेत, त्यांचं सुद्धा आपण इथं कोरोना काळ गेल्यानंतर त्यांनी मला हॉल उपलब्ध करून दिलेला आहे, तिथं आपण प्रशिक्षण घेणार आहे. तसेच मुख्यमंत्री सहायता निधीसाठी लोक इकडे तिकडे जातात अण्णा, परंतु ती फाईल पाहिजे तशी हे होत नाही आणि लोक कंटाळून सोडून देतात. परंतु मी आज शब्द देतो तुम्हाला, मुख्यमंत्री सहायता निधी असो, राजीव गांधीची योजना असो, महात्मा फुले योजना असो, आपल्या ऑफिसमध्ये फुकट फॉर्म भरून मुंबईपर्यंत जाण्याचा खर्च त्या फाईलमध्ये आमदारांचं लेटर जोडण्यापासून तर संपूर्ण आपली संस्था कार्य करते आणि तो निधी आणेपर्यंत आपण मंत्रालयाचा पाठलाग करू, हे तुम्हाला मी सांगू शकतो.
आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून समाधान देवरे हे सर्व स्तरातील नागरिकांना मदत करत असतात. तर पुढील काळात नागरिकांनी त्यांना मदत करावी असं आवाहन माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी केलंय.
प्रत्येक माणसाने जन्म हा एकदाच येतो, वारंवार येत नाही. कुणी व्यक्ती असं एकमेकाला मदत केल्यानंतर संत तुकाराम महाराज म्हणले, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आपण एकमेकाला मदत केली पाहिजे, परंतु ती मदत केल्यावर विसरलं नाही पाहिजे. कृतज्ञ माणूस नको, त्यांनी ओळख ठेवली पाहिजे. तू ओळख ठेवणारा व्यक्ती आहे, त्यामुळे तुला ही सर्व मंडळी मदत करेल. जे काम आहे, अँब्युलन्स घेतले आणि तू माझ्या कानात सांगितलं, अण्णा तुम्ही वैकुंठ रथ घेतला तसा मी पण घेणार आहे आणि तो एक जानेवारीला त्याचं उद्घाटन करणार आहे. मी गेले एकोणीसशे म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर पासून काम करतोय. जनसेवा ईश्वर सेवा असते. चांगलं काम केल्यावर निश्चितपणे लोक बरोबर राहत असतात, कधीच पुढे जाणार नाही. म्हणून चांगलं काम करा, जन्म पुन्हा नाहीये. समाधान काम करताना निस्वार्थपणे करायचं. आणि मी जेवढं काम केलं ते कृष्ण अर्पण करून टाकलं. कोरोना काळात केलं ते कृष्ण अर्पण, जे केलं ते जनतेसाठी केलं, ज्यांना गरज होती त्यांच्यासाठी केलं. आणि आपण ही आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे दोघांनी आघाडी सरकारने चांगलंच काम केलं आणि मोदी साहेबांनी सुद्धा चांगलं काम केलं. ऐंशी कोटी लोकांना फ्रीमध्ये धान्य चालू आहे. त्याच्यानंतर ज्यांचे रेशन कार्ड गावाला जरी असेल त्यांना मी मी मागणी केली होती ती, आणि ज्यांचे रेशन कार्ड नाही त्यांना पण द्यावं, तर अशी मागणी ती मान्य झाली आणि प्रत्येकाला धान्य मिळालं.
समाज कार्य करताना आज तुमचा अपघाती एक लाख रुपयाचा विमा हा अखंड चालू ठेवणार आहे. त्यांनी एवढंच सांगितलं की रिन्यू करायला बारा तारखेला यायचं, पण दरवर्षीच्या बारा बारा अकरा एवढी तारीख लक्षात ठेवायची आणि त्यावेळेस तिकडे येऊन थांबत जा. तुम्हाला चांगलं दीर्घ आयुष्य मिळो, तुम्ही सुखी राहा, समाधानी राहा, कारण हे काम इकडे समाधान करतोय, त्याच्यामुळे सर्व समाधानी असणार आहे. समाधान तू खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू केलेलं आहे, तुझं काम वाया जाणार नाही, काम वाया जात नाही. तुम्ही बघितलं असेल का आमच्या कुटुंबामध्ये एकोणीसशे ब्याण्णव पासून.
या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित नागरिकांना अपघाती विम्याचं वाटप करण्यात आलं. तसंच प्रमुख पाहुण्यांनी समाधान देवरे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. सदैव नागरिकांच्या सेवेत असलेले समाधान देवरे यांच्या रायगड प्रतिष्ठानमार्फत अनेक उपक्रम राबवले जातात. अशोकनगर परिसरातील नागरिकांसाठी चोवीस तास मोफत रुग्णवाहिका, ज्येष्ठ नागरिकांसाठी वाचनालय, विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा, ग्रंथालय आपले सरकार योजनेचा फॉर्म भरणे, मुख्यमंत्री सहाय्यता निधीबाबत मार्गदर्शन करणं असे विविध उपक्रम रायगड प्रतिष्ठानमार्फत राबवले जातात. या कार्यक्रमाप्रसंगी माजी सभागृह नेते दिनकर पाटील, भाजप कामगार आघाडीचे विक्रम नागरे, रायगड प्रतिष्ठानचे तांबट सर, कारभारी मस्के सर, ज्ञानेश्वर मस्के, देवरे काका, अविनाश सोनवणे, घुगे काका, हिरामन रोकडे, गाडेकर साहेब, गाडे साहेब, बी एस पवार, राजाभाऊ शिंदे, जाधव सर आदी मान्यवर उपस्थित होते. वेध न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.